मी अवधूत घुले. आपण सर्वच या दत्ताभाऊ गांजाळे यांच्या भक्तियात्रेत सहभागी आहोत. दोन दिवस आपण अनेक स्थळं पाहिली. आज आपण सोरटी सोमनाथ येथे आहोत. सोरटी सोमनाथमध्ये आपण अ, आत्तापर्यंत तीन चार मंदिरं पाहिलीत. आपण ज्या मंदिरात उभं आहे आत्ता, हे मंदिर आहे प्रभू श्रीराम मन प्रभू श्रीराम मंदिर. या मंदिराचं निर्माण दोन हजार सतरामध्ये सोरटी सोमनाथ ट्रस्ट न्यासचे अध्यक्ष निर्माण भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे या मंदिरात गणपती मंदिर पण आहे, अ, हनुमान मंदिर पण आहे. तुम्ही उजव्या साईडनी पुढे गेलात तर तेथे परशुराम प्रभू परशुरामांचं तपस्याभूमी आहे. तुम्ही डाव्या साईडनी पुढे गेलात तर ते अन्नछत्र पण आहे. तर एकंदरीत हे मंदिर, अ, हा अ, बगीचाचा परिसर किंवा गार्डनचा परिसर तुम्हाला दिसतोय. एकदम प्रसन्न वातावरण आहे. किंवा या मंदिराचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर अ, भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना अ, भेट स्वरूपात ज्या वस्तू दिल्यात, त्या मूर्ती असतील, आर्टिकल असतील, त्याचं संग्रहालय आतमध्ये या ठिकाणी आहे. तुम्ही इथे जर व्हिजिट केली तर तुम्ही हे पाहू शकता. त्याचप्रमाणे अ, दत्ताभाऊंचं आम्ही सर्वच जण आभार मानतो, कारण की आम्हाला त्यांनी गु गुजरात दर्शनाची संधी पुन्हा एकदा दिलेली आहे. धन्यवाद.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.